माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, स्वामी समर्थ महाराज की जय.
की जय. श्रीपाद महाराज की जय. सद्गुरु रामदास महाराज की, श्री सद्गुरु पांडुरंग दादा महाराज की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातु मुनींद्रे समागत तिष्ठांत महानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. बघा आता आपल्याकडे कमी वेळ आहे, 5 तास थोडं थोडं वेळ करायची सेवा सद्गुरूंची एक आज्ञा म्हणून. आता हृदय आपुले चौफळून या भले, वरी बैसव पावले श्री गुरूंची. बघा ज्ञानेश्वरीतील 15व्या अध्यायातील ओवी, नमनाच्या ओवे. माऊलीने सद्गुरूंची पूजा कशी करायची ती सांगितली ह्याच्यामध्ये. आपण पूजा करतो, माऊली सद्गुरूंची पूजा कशी करतात, कोणते फुलं वाहतात, कोणत्या दीपाने ओवाळतात, कोणती धूप. या 15व्या अध्यायामध्ये माऊलीने पूजा सांगितली सद्गुरूंची. आता हृदय आपुले चौफळून या भले, वरी बैसू पावले श्री गुरूंची. माऊली काय सांगतं, आता हृदय आपुले. कोणाचं हृदय आपलं? बघा महाराज, आपण ना आपलं नाही बघते, आपल्याला दुसऱ्यांचं बघायला लय वेळ आहे. यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, हा काय करतो, तो काय करतो. परमार्थामध्ये स्वतःच, दुसऱ्यांचं नाही बघायचं महाराज. आपलं आपलं हृदय, आपलं हृदय कसं आहे हे बघायचं आधी. आपलं सोयीत, स्वतःच सोयीत साधलं पाहिजे महाराज. आता हृदय आपुले चौफळून या भले. चौफळून म्हणजे कसं शुद्ध सांगितलं महाराज, चौफळून शुद्ध, शुद्ध हृदय. या हृदयाचा चौरंग करायचा आणि त्या चौरंगावर श्री गुरूंचे पावलं बसवायची. मग चौरंगाचे 4 पाय महाराज. आणि मग हे चौरंग कोणता? आपल्या अंतःकरणाचे जे 4 भाग आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. या सगळ्यांनी भगवंताची, सद्गुरूंची पूजा करायची आणि आपल्या हृदयात त्यांचे चरण ठेवायचे महाराज. मग बघा या हृदयात त्यांचे चरण ठेवायचे, मग आपलं हृदय कसं पाहिजे, कसं पाहिजे आपलं हृदय? मन, बुद्धी आणि चित्त, अहंकार. मग या चित्तात काय पाहिजे? तुकाराम महाराज सांगतात ना, शुद्ध करून या चित्त, नाही, आपलं हृदय पाहिजे चित्तात भगवंताला साठवायचं. मग आपलं चित्त कसं पाहिजे? करारे निर्मळ येऊन गोपाळ राही तेथे. म्हणजे कसं चित्त पाहिजे आपलं? शुद्ध. तेव्हाच भगवंत शुद्ध चित्तात राहील ना महाराज. आणि कोणतं मन कसं पाहिजे आपलं? मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि जन्मान यावे, पुनरपि जन्मान यावे. हा मनाचा मोगरा करायचा आहे महाराज. हे लौकिकातली फुलं आपण वाहतो, लौकिकातली पूजा महत्वाचीच आहे, पण त्या पूजेने साध्य होणार नाही महाराज. ही माऊलीने जशी पूजा सांगितली ना तशी पूजा आपली झाली पाहिजे. कोणत्या याने ओवाळलं माऊलीने सद्गुरूंना? कोणता कोणता धूप जाळा, अहंकाराचा धूप जाळा आहे माऊलीने सद्गुरू पुढं. अहंकाराचा धूप जाळायचा आहे. ओवाळायचं कशाला सद्गुरूंनी? कशाने ओवाळायचंय? आनंदाने, अष्टसात्विक भावाने ओवाळायचे, त्या सोहम बोधाने ओवाळायचे महाराज सद्गुरूंना. आणि त्यांच्या चरणावर अष्टसात्विक भावाचं कमळाचं फुल अर्पण करायचंय त्यांच्या चरणावर. अशा पद्धतीने माऊलीने सद्गुरूंची पूजा केली. मग सद्गुरूंना बसवायचं कुठे? हृदयात. सद्गुरू आपण नुसतं म्हणतो महाराज का उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती, का गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म. माणसं नुसतं तोंडाने म्हणायचं नाही बरं का महाराज. सगळे म्हणते ही काय तेच तेच सांगते, पण मला एवढं सोडून काही कळतच नाही. एवढंच कळलं फक्त, उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती. माझ्यासाठी तोच माझा श्रीकृष्ण सद्गुरू बनून आला. मला दुसरं काही कळतच नाही महाराज, काय सांगावं, काय सांगणार आहे. तोच भगवंत, तोच भगवान श्रीकृष्ण सद्गुरूंच्या रूपात आला. अण्णा सांगतात ना काय अर्पण करायचे? मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं गिरिधर तेरी आरती, मांगू तुझसे क्या यही मैं सोचू भगवन, ये जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है प्रभु तुझको संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं गिरिधर तेरी आरती. कुठं व्हायचं महाराज सद्गुरूंना. कोणती पूजा? ते हिराजी महाराजांचं एक पद आहे. मूर्ती गुरुची पाहिली, माझी देव पूजा झाली. मूर्ती गुरुची पाहिली, माझी देव पूजा झाली. जप तप नाही मला लागे गुरुच्या ध्यानाला. सोहम ज्योतीचा उजाला डोळे भरून पाहिला. हिराजी म्हणे सद्गुरुनाथ सदा आहे हृदयात. कुठे ठेवायचं महाराज? हृदयात. माऊली साहेब आता हृदय आपले चौफळून भले, वरी बैसव पावले सद्गुरूची. कुठं? हृदयात महाराज. सद्गुरूंना कुठे ठेवायचंय? तर हृदयात. हृदयातच ते कळालं. आता पहिलं कसं वाटायचं माहिती का महाराज, अण्णाने म्हटले का लांबून येते एवढी सेवा करत्या, आम्ही जवळ असून सेवा होत नाही महाराज. बघा आपण बघतो वेद शास्त्र पुराण सगळं वाचतो, सगळे काय सांगतात, सद्गुरूंची सेवा सांगितली. आपण पहिलं बघायचं शिष्य सद्गुरूंच्या आश्रमात गुरुगृह जायचे, सद्गुरूंची सेवा करायची. आणि मग असा प्रश्न मला द्यायचा, आपल्याकडून तर काहीच सेवा होत नाही, काहीच नाही, मग काय सेवा करायची महाराज, काहीच नाही होत. मग काय, मग आता कलियुगात जर आपण विचार केला तर कोणती सेवा आहे सद्गुरूंची, कोणती सेवा करायची? आज आपण नाही येऊ शकत, जे येते त्यांचं भाग्यच आहे महाराज, खरंच भाग्य आहे, खरंच खेद वाटतो. नेहमी विचार अण्णाचा नामचा विचार होतो, म्हटलं आपण एवढं जवळ असून काहीच नाही, वेळेला यायचं आणि निघून जायचं महाराज. खरंच तुमचं खरंच धन्यवाद आहे, किती सेवा खरंच आम्हाला वाटतं का नाही आम्ही जवळ असून आमची एवढी सेवा होत. पण चला सद्गुरूंना सगळ्या मान्य महाराज, कारण सद्गुरूची खरी सेवा कोणती ती कळाली पाहिजे, ही पण खरी ती पण झालीच पाहिजे. पण सद्गुरूंनी जे नाम दिलं ना महाराज त्याची सेवा झाली पाहिजे महाराज. आज आपण नाही देहाने सेवा होऊ शकत, आपल्या मागं कर्म सगळं लागलं सोडून आपण नाही येऊ शकत, पण सद्गुरूंनी जो बोध दिला त्याचं नामस्मरण झालं पाहिजे महाराज. आणि ते नामस्मरण जर तुम्ही सद्गुरू केले आणि सद्गुरूंनी सांगितलेलं जर नामाचं चिंतन झालं नाही तर सद्गुरू करण्याचाच उपयोग काय झाला महाराज. जर या भवसागरातून तरून जायचं असेल आणि खरं भगवंताचं दर्शन पाहिजे असेल तर त्या नामाचं चिंतन झालं पाहिजे महाराज. आणि त्या नामाचं चिंतन झालं तरच आपल्याला सद्गुरू कळतील. नाही कळत महाराज, खरंच कळत नाही. का कळत नाही? आपलं चिंतनच नाही.
चिंतन नाही म्हणून कळत नाही. सगळ्यात महत्वाचं सद्गुरू कळालं म्हणजे चिंतन केलं तरच सद्गुरू कळतात महाराज. बघा कधी काळी इतकी गर्दी असायची, मला लय खेद वाटतो खरंच, आमच्या गावातलं खरंच खेद वाटतो. एवढं इतके साधक आणि इतकी गर्दी असायची महाराज, का टिकत नाही आपण इथं? कारण आपलं चिंतन नाही महाराज. चिंतनाशिवाय साध्यच नाही, खरंच साध्य होत नाही. त्या भगवान परमात्म्याला जर कळायचं असेल तर त्याच्या नामाचं चिंतनच झालं पाहिजे महाराज. आणि आपलं तेच घडत नाही महाराज. आणि त्या चिंतनानेच भगवंत कळतो. तो चिंतन केलं तो कुठे लांब नाही ना महाराज, तो आपल्या हृदयातच आहे ना. सद्गुरूंनी सांगितलं ना, माझं हृदय सद्गुरू जेणे तारिवला हा संसार पूर्व. माऊली सांगतात कुठे कुठे बघायचं महाराज भगवंताला, बाहेर सापडणारच नाही. आपण एवढे दिवस हिंडलो आणि प्रत्येकाच्या अनुभव महाराज, प्रत्येक जण सगळे करून थकून इथं आलाय, सगळं केलंय, काय केलं नाही आपण, पण मनाचं समाधान कुठं झालं नाही महाराज, आणि होणारच नाही. कारण आपला सगळा बहिर्मुख परमार्थ चालतो. जोपर्यंत आपला बहिर्मुख परमार्थ आहे तोपर्यंत समाधान नाही आणि आनंद सुद्धा मिळत नाही महाराज. मिळतो पण तो तात्पुरताच, तेवढं तिथं आहे ना त्या परिस्थितीत तेवढाच आनंद मिळतो. मी वारी केली, सगळं केलं, आपण तीर्थयात्रा करतो, वारीला जातो, पण जोपर्यंत खरा भगवंत कळत नाही तोपर्यंत खरा आनंदही कळत नाही. आता जे सगळे जातात ना वारीतले आनंद, वारीतले आनंद, मग घरी आल्यावर काय होतं, तिथं आनंद आहे, मग इथं आनंद नाही का? अरे भगवंतांनी सद्गुरू सांगितलं माझं हृदय सद्गुरू, मग तो आनंद जर आतमध्येच आहे, तो भगवंत आतमध्येच आहे, मग का बरं आपल्याला इथं आनंद मिळत नाही? कारण आपलं चिंतन घडत नाही. सद्गुरूंनी सांगितलेल्या रस्त्याने जर आपण गेलो, आपण चिंतन केलं तर आतला भगवंत आपल्याला दिसल आणि तो कळल, आणि तो कळाल्याशिवाय आपल्याला आनंद मिळणार नाही महाराज. मग सद्गुरूंचे कसे कसे चरण आहे, कुठे ठेवायचे आपल्या हृदयात? ते बंटी भाऊ नाही का तो आपण, माझ्या सद्गुरूची पाऊले गोमाटी, माझ्या सद्गुरूची पाऊले गोमाटी, कशी चरण आहे महाराज त्यांचे. आणि काय सद्गुरु सद्गुरु करिता उच्चारू, सद्गुरु सद्गुरु करिता उच्चारू, येती भेटावया हरी हारू, येती भेटावया हरी हर सद्गुरु सद्गुरु करिता उच्चार. मग सद्गुरु सद्गुरूंच्या नामाचा जर उच्चार केला तर काय होतंय? पुढच्या चरणात त्यांनी सांगितलं काय होतं नामाचा उच्चार केला, येती भेटावया हरी हरू. सद्गुरूच्या नामाचा उच्चार केला तर भगवंत इथं भेटाय येतो, जायचं कुठे भगवंताला पाहिला. गुरुचरित्रातला कथा आहे, दीपकची कथा आली महाराज. काय केलं महाराज त्यांनी? सद्गुरूंची सेवा केली ना, सद्गुरूंची सेवा केली म्हणून काय झालं, आले ना भेटावायला, आले नाही का महाराज? सगळे हरिहर सगळे भेटायला आले, पण नाही महाराज सद्गुरूंनाच हे केलं. मग सद्गुरूंची सेवा जर केली तर सगळं मिळतं ना महाराज. पण आपण सगळं करतो पण तेच होत नाही आपल्याच्याने खरं तर. भगवत सद्गुरूंच्या नामाचं चिंतन होत नाही. काय महाराज काय केलं महाराज, काय केलं, काय शब्दच असा ना काय सांगावं का सांगू शकत नाही. काय सांगू, केले उपकार सांगू मी काय आणि बाप न करी ऐसे माय. किती सांगू, किती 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 उपकार सांगितले ना सद्गुरूंचा महिमा आपण या तोंडाने काय सांगणार आहे. न पुरी ही वाणी आता पुरू शकत नाही, सांगू शकत नाही महाराज सद्गुरूंचे उपकार. इतके उपकार केले ना का हृदयातला देव दाखवला महाराज, हृदयातला देव महाराज त्यांनी दाखवला. असे उपकार केले, अगणित उपकार झाले महाराज. काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर जागविती, निरंतर शब्द अखंड भगवंताचं स्मरण झालं पाहिजे महाराज. आणि ते स्मरण झाल्याशिवाय नाही. बघा आता इथं बोलणारे भरपूर आहे. मग आता एवढंच माऊलीला सांगायचंय का सद्गुरूंची सेवा काय करायची, कशी करायची, सद्गुरूंना कुठं बघायचं, फक्त फक्त बघ सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं चिंतन करा. सगळ्याचा सार म्हणजे एवढा एकच आहे. इथं बसून सांगेल म्हणजे एवढं एकच सार, नुसतं म्हणून होणार नाही महाराज. भाऊ का नेहमी सांगतात किती म्हणलं कडी कडी भात भात म्हणून म्हणून आपलं पोट नाही भरणार महाराज. खावंच लागन, खाल्लं तर कळन. आणि तसंच आहे मग खरं समाधान, खरं शांती, खरा आनंद जर मिळवायचा असला तर त्या सद्गुरूंच्या नामात आहे आणि त्या बोधात आहे. आणि एकच सांगते का फक्त सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं चिंतन करायचं, तेवढं केलं ना सगळा सार, सगळ्याचा सार. जसं कडी भात खाऊन पोट भरण ना तसं त्या नामाने पोट भरण महाराज. दुसरं काहीच करावं लागणार नाही, कुठं जायचं नाही, कुठं यायचं नाही. ज्याला सहसाध्य होईल ना त्यांनी करायचं, पण अट्टहास नाही कोणत्याच गोष्टीचा. खरंच पहिला एवढा खेद वाटायचा ना, सगळे कुठं जर चालले ना आता पंढरपूरला वारी जायची ती इतक्या म्हणजे इतकी आतुर इच्छा आहे, काय भगवंताची इच्छा असेल तेव्हा तो करीत, पण तो सुद्धा आता राहिलं नाही मला का न्यावा त्यांनी, का इथं जर मिळालं तर कुठं जायचं बघायला, कुठं जायचं सांग मला. तो कोणी भाऊचं इतकं विशेष वाटतं मला.
काय सेवा आहे. त्या दिवशी दिंडी वाट लावली, मी इथं आले होते. मला सांगायचे शब्द प्रमाण किती. मला जायला गाडी नव्हती, भाऊंनी मला त्यांनी गावात सोडायला सांगितलं. भाऊ म्हणे याला केंद्रापर्यंत नेऊन सोड. मी म्हटलं माझ्या शाळेपर्यंत आले, म्हटलं भाऊ द्या उतरून जाईन मी आता, काय नाही किती लांब आहे. मी घरून गाडी बोलवली होती न्यायला, म्हटलं द्या उतरून येतं केंद्र किती लांब. नाही म्हणे मला भाऊनी सांगितलं की केंद्रापर्यंत सोडवायचं. किती निष्ठा आहे महाराज, किती शब्द प्रमाणे. भाऊनी हाका मारली, जेवता जेवता उठले महाराज. आपण काय करतो, किती सेवा आपली. नाही महाराज, शब्द प्रमाण सांगितलं ना, चिंतन करायचं. सद्गुरू केल्याने काहीच होणार नाही. त्यांचं वचन मानलं पाहिजे. त्यांचं वचन जर आपण मानित असेल तर सद्गुरूला मानलं असं समजायचं. सद्गुरू करून काहीच होणार नाही महाराज. त्यांनी जे सांगितलं ना ते केलं पाहिजे. नामाचं चिंतनच झालं पाहिजे महाराज, तर तुम्हाला खरं सद्गुरू कळतील, नाही तर कळणार नाही. असे एक निष्ठ आणि एक भाव, एवढा भाव, एवढं समर्पण पाहिजे. इतकं समर्पण सद्गुरूंना दुसरं काहीच नाही. सद्गुरु हा माझा साक्षात श्रीरंग, त्यांच्या चरणी हा माझा प्राण अर्पण. सांगता येईन मापान, बोलता येईन मापान, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीनं, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीनं. सद्गुरूंची कृपा पाठीशी केले निर्भय, जन्म मरण चुकविले केले अक्षय. सांगता येईन मापान, मोजता येईन मापान, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीनं, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीनं. सद्गुरु हा माझा साक्षात श्रीरंग, त्यांच्या चरणी हा माझा प्राण अर्पण. भास महाराज एवढंच करा, याच्यापेक्षा काही वेगळं नाही. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित आणि सेवेला पूर्ण विराम. पुंडलिका वरदे.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. धन्यवाद. यानंतर हरिभक्त पारायण. पुढं सरकून बसा थोडे थोडे, सगळे मंडळी पुढं सरकून बसा, मागून आलेल्याला जागा राहील. याच्यानंतर हरिभक्त पारायण रोहिणीताई अनार्थे हे बोलतील. चला पुढं सरकून बसा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.